गडचिरोली जिल्ह्यातल्या सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड या पोलाद निर्मिती प्रकल्पाचं आज भूमिपूजन झालं. गडचिरोली जिल्ह्याला नवीन चेहरा देणाऱ्या प्रकल्पाचा इतिहास सुद्धा तितकाच रंजक आहे. काय आहे हा प्रकल्प आणि याचा महाराष्ट्राला किती फायदा होणार आहे याची माहिती घेऊ. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. आज सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड या पोलाद निर्मिती कारखान्याचं भूमिपूजन पार पडलं. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्याला देशाचं स्टील हब म्हणून ओळख मिळवून देणार आहे. नक्षलग्रस्त भाग म्हणून गडचिरोलीला देश ओळखत होता, पण ही ओळख इतिहास जमा होणार आहे. सुरजागड प्रकल्पाचं भूमिपूजन हा देशासाठी गौरवाचा क्षण आहे असंच म्हणता येईल. सुमारे दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पामुळे सात हजार युवकांना प्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. अप्रत्यक्ष रोजगार त्याहीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर गडचिरोलीसारखा मागास जिल्हा आता महाराष्ट्राच्या विकासाचं इंजिन ठरण्याची शक्यता आहे. गडचिरोली जिल्हा तसा नैसर्गिक संपत्तीचा खजिनाच. आजपर्यंत या जिल्ह्याकडे कोणत्याही सरकारनं लक्ष दिलं नव्हतं. या जिल्ह्याचं पोटेन्शियल विचारात घेतलं नव्हतं. जर या भागातला लाल दहशतवाद दूर करायचा असेल तर इथल्या साधन संपत्तीचा वापर करून जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार द्यावा लागेल असा विचार Devendra Fadnavis आंच्या मनात आला. त्यातूनच सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड या प्लांटचं स्वप्न साकार झालं. खरं तर हा प्रकल्प गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त आणि अतिमागास जिल्ह्यात नेणं सोपं नव्हतं. इथे मोठा स्टील प्रकल्प व्हावा असं Devendra Fadnavis आंना वाटत होतंच. मात्र या कारखान्याचे चेअरमन सुनील जोशी यांनी स्वतः सांगितलेली एक स्टोरी आहे अशी आहे. या प्रकल्पाची संकल्पना ही विमान हवेत चाळीस हजार फूट उंचीवर असताना Devendra Fadnavis यांनी मला सांगितली. त्यावेळी ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी मॉरिशसला जात होते. ही दीड वर्षांपूर्वीची घटना आहे. आमच्या चर्चेनंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आम्हाला गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल याबद्दल मला खात्री मिळाली. या प्रकल्पासंदर्भातल्या सामंजस्य करारावरती आम्ही दावोस इथं स्वाक्षऱ्या केल्या आणि या प्रकल्पाचा दिमागदार प्रवास सुरू झाला. या प्रकल्पाची कल्पना Devendra Fadnavis यांना कशी सुचली आणि त्यांनी कंपनीच्या चेअरमनला ती कशी पटवून दिली हे तुम्ही पाहिलं. पण कल्पना समजावून सांगणं आणि ती प्रत्यक्षात अंमलात आणणं आणि तेही गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त आणि मागास जिल्ह्यात ही सोपी बाब नव्हती. पण अवघ्या दीड वर्षापूर्वी सुचलेली कल्पना आणि कंपनीने दाखवलेली तयारी या जोरावर फडणवीसांनी हा प्रकल्प हातात घेतला आणि अवघ्या आठ महिन्यात या प्रकल्पासाठी लागणारी तीनशे पन्नास एकर जमिनीचं अधिग्रहण पूर्ण केलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या नक्षलग्रस्त अहेरी तालुक्यात असलेल्या वडलापेठ या गावात हा प्रकल्प उभारला जातोय. आज त्याचं भूमिपूजन पार पडलंय. दोन हजार सव्वीसमध्ये या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं प्रत्यक्ष काम पूर्ण होणार आहे, तर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत हा प्रकल्प संपूर्ण होईल. या प्रकल्पात एकशे वीस मेगावॅट ऊर्जा निर्मिती सुद्धा केली जाणार आहे. भविष्यात या प्रकल्पातून वर्षाला वीस लाख टन स्टीलची निर्मिती होणार आहे. या प्रकल्पामुळे गडचिरोलीला देशाचं स्टील हब अशी नवी ओळख मिळणार आहे.
सरकारनं ही ओळख आणखी घट्ट करण्यासाठी अनेक निर्णय घेतले असून ते अंमलात सुद्धा आणलेत. पहा कसा पालटणार गडचिरोलीचा चेहरा. नागपूरपर्यंत पोहोचलेला समृद्धी एक्सप्रेसवे आता गडचिरोलीपर्यंत जाणार आहे. सुरजागड पोलाद खाणीपासून ते कोनसारी या गावापर्यंत सरकार चौऱ्याऐंशी किलोमीटरवर ग्रीनफील्ड रोड बनवत आहे. या संदर्भातला निर्णय आणि आर्थिक तरतूद हे फेब्रुवारी महिन्यातच करण्यात आली असून या रोडचं काम लवकरच सुरू होत आहे. त्यासाठी जमीन अधिग्रहण शेवटच्या टप्प्यात आलंय. या रोडमुळे खाणीतून निघणारं पोलाद सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीपर्यंत जलद गतीने आणि सुरक्षितरित्या पोहोचायला मोठी मदत होणार आहे. याशिवाय अहेरी तालुक्यातल्या दुर्गम भागात वैद्यकीय सुविधा जलद गतीनं पोहोचवण्यातही याची मदत होणार आहे. याशिवाय या भागातल्या ग्रामीण जनतेचं राहणीमान तर उंचावणार आहेच, पण विदर्भातल्या विशेषतः गडचिरोलीतल्या युवकांना या प्रकल्पात रोजगार मिळणार आहे. या प्रकल्पामुळे आजूबाजूच्या गावातही अप्रत्यक्ष रोजगार वाढणार आहे. आणि सुरजागड हा एकमेव पोलाद प्रकल्प नाही, या भागात आणखीही काही प्रकल्प येणार आहेत. त्यामुळे गडचिरोली आता राज्याच्या समृद्धीत मोठ्या प्रमाणात भर पाडणार हे नक्की. इतकंच नाही तर महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याच्या Devendra Fadnavis यांच्या स्वप्नाला गडचिरोली मोठा हातभार लावणार हेही नक्की. तुम्हाला या प्रकल्पाबाबत काय वाटतं आणि Devendra Fadnavis यांच्या प्रयत्नांबद्दल काय वाटतं नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.